हाय, शुभ सकाळ. कसे सगळे? मजेत ना? मी Pratik Pawar स्वागत करतो तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आज चाललो कुर्ल्याला चोर बाजारामध्ये. थोडंफार गाडीचं सामान घ्यायचं आहे, ते घेऊन येऊया आणि गाडी आज सर्व्हिस पण करायची आहे मला. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला जर तुमच्या गाडीचे पार्ट्स घ्यायचे असतील तर ही व्हिडिओ नक्की बघा, स्वस्तमध्ये पार्ट भेटतात. तर चला इथून थोडा वेळ निघूया आता आपण. माझ्यासोबत आहे तुषार. तुषार आणि मी आम्ही दोघंजण चाललो इथून आता एरियामधून निघतोय. तुम्हाला भेटूया डायरेक्ट राईडवरती. चला, गाडी चाललोय, जाऊया आपण. गणपती बाप्पा मोरया. चला एरियामधून निघूया आता. ऑफ रोड चालू होईल आपला. पहिला थोडासा ऑफ रोड आहे दोन तीन मिनिटाचा, नंतर मग सरळ आपण एल बी एसला बाहेर पडणार आणि एल बी एसवरून राईट मारला की सरळ सरळ सी एस टी रोड आहे, कुठंच तुम्हाला टर्न नाही घ्यायचा. मग एक आडवा ब्रिज येईल, त्या आडवा ब्रिजपासून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे आणि मग Kurla C S T road चालू होतो, कुर्ल्याचा चोर बाजार. तर ऑफ रोड संपलाय, आता आपण कातरीपाड्यामध्ये एंट्री गेलो. तुम्ही जर घाटकोपरला राहायला असाल तर एल बी एस मार्गावरून सरळ सरळ जायचं तुम्हाला, एक टर्न नाही घ्यायचा आहे. आणि जिथे आडवा ब्रिज येईल ना तिथून राईट मारला की कुर्ला चोर बाजार चालू होतो. तुम्हाला दाखवतो तुम्ही. कॅमेऱ्याचा अँगल कसा आहे माहीत नाही मला, थोडं समजून घ्या. मला तर वाटतं चांगला असेल. चला बघूया आता काय होतं कॅमेरा. तर आता आपण एल बी एस रोडला आहे, एल बी एस रोड घाटकोपरला आहे. तर इकडनं आपण निघतो, हे माणिकलाल सिग्नल आहे, ते सरळ सरळ तुम्हाला जायचं एकदम. आणि एक आडवा ब्रिज येतो बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सचा, त्या ब्रिजच्या खाली राईट घ्यायचं. तुम्हाला दाखवतो कुठला ब्रिज येतो, ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचं पेट्रोल संपलं वाटतं, बघूया काय होतं. क्या हुआ, पेट्रोल खत्म हुआ क्या?
नहीं तो मेट्रो खत्म नहीं हुआ, ये चालू नहीं हुआ।
छोड़ो आगे तक,
के पास है ना बनाने।
बैठो बैठो, छोड़ते बैठो बैठ, छोड़ते बैठ जाओ, बैठ जाओ, छोड़ते वहां तक क्यों जा रहे हो? चलो फिर आपकी मर्जी. आपण मदत करायला चाललेलो तो भाई मदत काय घेत नाही, जाऊ द्या, राईट कंटिन्यू करू. आता राईट साईडला आपलं फिनिक्स मॉल आहे, मग फिनिक्स मॉल नंतर बैल बाजार, त्यानंतर मग बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स आपल्याला राईट घ्यायचा. आपला फिनिक्स मॉल आहे, बघू शकता तुम्ही. फिनिक्स मॉलवरून सरळ सरळ जायचं आपल्याला. तुम्ही एल बी एस मार्ग जर पकडलं ना तर तुम्हाला सरळ सरळ जायचं आहे. आणि तुम्ही जर नवी मुंबईवरनं वगैरे येत असाल तर मग तुम्हाला एकदम मस्त आहे, बेस्ट. शिवाजीनगरवरून जो ब्रिज आला तो ब्रिज चढले की डायरेक्ट तुम्ही कुर्ला सी एस टी रोडलाच खाली उतरले. आणि तुम्ही जर घाटकोपर विक्रोळीवर नाही असाल तर हा एल बी एस मार्ग तुमच्यासाठी बेस्ट आहे.
जसं तुम्ही बैल बाजारावरून सरळ येणार ना, तुम्हाला समोर एक ब्रिज दिसतो आडवावाला, त्या ब्रिजच्या खालनं तुम्हाला राईट घ्यायचा आणि युटर्न घ्यायचा आहे आणि मग चालू होतो कुर्ला C S T road चोर बाजार. तर चला आपण जाऊया आता, पोहोचलोय जस्ट दोन मिनिटात पोहोचतो आपण तिथे. तर हा तो ब्रिज आहे, ब्रिजच्या खालनं आपला राईट घ्यायचा आहे. आणि काचेची बिल्डिंग लक्षात ठेवा का ना की या तुम्ही राईट घेतलाच की युटर्न बघायचा कुठे आहे ते. बघा हा युटर्न आहे, हा युटर्न घेतला की चोर बाजार चालू होतो. तर आपण राईट टर्न घेऊया. माझ्यासमोर तर चोर बाजार चालू झाला आहे, बघू शकता. हे सगळं फोर व्हीलरचं आहे आणि टू व्हीलरचा मार्केट पार्टी आहे, तुम्हाला दाखवतो. इथनं रिटर्न घेतला तुम्ही, हा रिटर्न घेतल्यानंतर हा पहिलाच लेफ्ट घ्यायचा. रिटर्न घेतल्यानंतर हा छोटासा लेफ्ट गेला रिटर्न आतमध्ये, त्यात जायचं इथं. लेफ्ट घेतला की परत एक लेफ्ट घ्यायचा आणि इथून मग तुमचं टू टू व्हीलरचा सगळं चालू होतं. सगळ्या पार्टपासून, सीट कव्हरपासून, टायरपासून सगळं भेटतं इथं. सगळं लाईनीत दुकान आहेत. आपण कुठे एका ठिकाणी थांबूया. पार्ट पार्टचे, ॲक्टिवाचे, कुठली पण तुमची गाडी असेल ना, सगळं सामान भेटणार तुम्हाला इथं. आपण लास्ट टाइम तिथनं गाड घेतली होती, त्याकडे जाऊया पहिला आणि तिकडनं मग दुसरीकडे जाऊया. बघू शकता किती गर्दी आहे, सॅटर्डे येतं. तर आपण फायनली इथं आलो. तर फायनली आपण दोन वस्तू घेतल्या, एक इंडिकेटरची जोडी घेतली आहे उल्लूची आणि दुसरं घेतलं आपण पाणी बॉटलचा स्टँड. तुम्हाला मी माझ्या गॅरेजला पोहोचलो की दाखवतो. आणि तुम्ही जेव्हा कुर्ल्याला याल ना तेव्हा एकटे येऊ नका, सोबत एका मित्राला घेऊन या, जेणेकरून तो गाडीवर उभा राहील पण तुम्ही सामान घ्याल. कारण चोर बाजार नावाचं चोर बाजार नाही हा. दोन मिनिटामध्ये तुमच्या गाडीचे पार्ट्स गायब होऊ शकतात. तर काळजी घ्या फक्त बस, बाकी काय बाकी काय नाही. आता आपण चाललोय परत घरच्या दिशेने. तुषारला कामावर जायचं तर आपण काय घरी सोडूया आणि मग तिकडनं आपण आपल्या घरी जातो. मग तिकडनं आपण गॅरेजला जाऊ. तर आपला गॅरेज असेल पहिला, तर असेल पहिला आपण गाडी सर्व्हिसिंग करूया. आज टाईम भेटला तर गाडी सर्व्हिसिंग करून घेऊ आपण. चला बॅक टू होम.
कुर्ला कुर्ला बोलत ट्रॅफिक. मी जिथं जिथं दुकानात गेलो ना सामान घ्यायला गाडीचं, त्याच्या दुकानामध्ये बोललो ते कॅमेरा बंद कर भाऊ, तिथं व्हिडिओ कोणाला तर काढून देत नाही. का तर मध्ये सीन झाला होता, त्यामुळे कोण दुकानदार व्हिडिओ काढून देत नाही आता. म्हणून मी दाखवलं नाही की मी काय काय सामान कुठल्या कुठल्या दुकानात घेतलं. तुम्ही कुर्ल्याला जाऊ शकता, तुम्हाला स्वस्त सामान पाहिजे तर तुम्ही कुर्ल्याला जाऊ शकता. फक्त व्हिडिओ काढून देत नाही ते लोक आता, पहिले काढून द्यायचे का देत नाही. त्यामुळे पण आता निघालो तिकडनं सामान घेऊन. आता येऊन पहिले तुषारला घरी सोडतो आणि तिकडनं मग मी माझ्या गॅरेजला जातो आणि तुम्हाला दाखवतो मी काय काय घेतलं म्हणून. चला आता आपण राईट मारूया. तर आपण हे कुर्ल्यावरून घेतलेत. इंडिकेटर लाईट आहेत, यात कलर तीन आहे, येल्लो, रेड आणि ब्लू, तीन कलर आहेत. आणि ह्या दोन घेतले आपण येल्लो कलरच्या. तुम्हाला लावल्यानंतर दाखवतो लुक कसं आहे ते गाडीचं. चला फायनली गाडीचं काम चालू झालं आहे. प्रशांत गाडीचं काम करतोय आपला. आज पूर्ण सर्व्हिसिंग होणार आहे गाडी. नवीन इंडिकेटर आपण इथे दोन लावणार, ते एक त्या साईडला एक आणि पुढे दोन. दाखवतो तुम्हाला पुढे कुठं आहे ते. हे आपण काढतोय, खराब झालेत. तिथं पण आपण ते इंडिकेटर टाकणार आणि या दोन लाईटी चेंज करणार. तेव्हा पूर्ण व्हिडिओ बघा लास्टपर्यंत. तर आता किक खोलले, किकच्या आतमध्ये बघू तुम्ही त्या डोंगरातले किती माती आहे. सर्व्हिसिंग चालू झाले आता. आता बॅक साईडचा लायनर खोललाय, किकचं काम झालं, लायनर खोललं. आता लायनर साफ करूया. आता बॅक साईडचा लायनर साफ झाला तर पुढचा लायनर साफ करूया. आणि हे इथले बूस्ट गेलेत, दाखवतो तुम्हाला. ते काढेल थोड्या वेळाने दाखवतो तुम्हाला. हे याला बूस्ट असतात ना आतमध्ये, ते पण गेले, ते पण टाकूया. तर फायनली पुढचा टायर पण झाला आता. आता फक्त फिल्टर ओपन करायचं बाकी आहे आणि आपली एक कॅबल टाकायची होती, कॅबल टाकूया, एक कॅबल, आणि मग आपलं सर्व्हिसिंग पूर्ण होईल. मग आपण निघूया घरी जायला. तर पुढचं येलोला लाईट लावायच्यात, दाखवतो कसं आहे. आपला नंबर प्लेटला असणार खालून. ऑइल पण पूर्ण काळा झालेला, ऑइल पण काढलाय. तर नवीन टाकूया आपण आठशे एम एलचा मोटूल. आता नवीन ऑइल टाकूया. खराब ऑइल काढला आपण, म्हणजे हा ऑइल खराब झाला, आता नवीन टाकायचा मोटूल.
नाम तुझे. आता फायनली आपलं काम व्हायला पूर्ण. एक अर्ध्या तासात आपण निघूया आता गाडी धुवून वगैरे. तर फायनली आपली गाडी पूर्ण सर्व्हिसिंग झालेली आहे. आणि आपण जे लाईट लावलं ते हे दोन इंडिकेटर, ह्या दोन लाईटी आणि बॅक साईडला दोन लाईटी आहेत, दाखवतो तुम्हाला. तर त्या बॅक साईडला ह्या दोन लाईटी लावल्या. तर पूर्ण गाडी सर्व्हिसिंग झाले. तर आपण थोड्या वेळाने निघूया इथनं. बघा फायनल लुक गाडीचा कसा वाटतोय. सर्व्हिसिंग केल्यानंतर आपली गाडी थोडी अजून चांगला लुक दिला. लाईटी चालू झाल्या, पावसामुळे लाईटी खराब झाल्या होत्या, तर परत लावल्यात मी. तर कसं वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. चला आपण इथनं निघूया आता आशिवडीला, डायरेक्ट भेटूया. आता फायनली मी घरी आलो. आता लाईट तुम्ही बघा काळोखा कसं वाटतं. आता हे इंडिकेटर लाईट आहेत आणि हे आपण ड्रॅगनसाठी लावलेलं ते आहे. आणि पाठची दाखवतो तुम्हाला आता, पाठची आहे बघा, काहीतरी युनिक म्हणून इंडिकेटर लावले. तुम्हाला जर ह्या लाईटी घ्यायच्या असतील तर तुम्हाला कुर्ला मार्केटला जावं लागेल, इकडे स्वस्त भेटतात. आणि कमेंट करून मला नक्की सांगा लाईटी गाडीला कशा वाटतंय आता. चला जाऊया घरी. असा होता आपला आजचा दिवस. तर मी माझा ब्लॉग इथेच एंड करतोय. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.